येत्या 5 दिवसात पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटी विमा भरपाई मिळणार. परभणी जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई. हो, या जिल्ह्याचे आपण नावं पाहणार आहोत आणि या जिल्ह्यांना किती कोटी रुपयेमध्ये रक्कम मंजूर झालेली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यात तुमचा जिल्हा असेल किंवा नसेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढल्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याची अपडेट नक्की मिळेल. तर जिल्हानिहाय पीक विमा भरपाईचा विचार करता परभणी जिल्ह्यात सर्वाधिक विमा भरपाई मंजूर झाली आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 426 कोटी विमा भरपाई मंजूर आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांसाठी एकूण 1760 कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली आहे. काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा व्हायला सुरुवात झाली आहे, तर उरलेल्या शेतकऱ्यांना पुढील 4 ते 5 दिवसामध्ये भरपाई मिळेल असे कृषी विभागाच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता आपण 7 जिल्ह्याची नावं पाहणार आहोत. याच्यामध्ये पहिला आहे छत्रपती संभाजीनगर, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 83 कोटी 38 लाख, पीक कापणी प्रयोग भरपाई 4 कोटी 83 लाख, एकूण जी भरपाई आहे 88 कोटी 21 लाख रुपये छत्रपती संभाजीनगर येथे मंजूर करण्यात आलेले आहेत. जालनामध्ये पाहूया, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 196 कोटी 95 लाख, काढणी पश्चात जी भरपाई आहे ती 66 कोटी 44 लाख रुपये आहे. एकूण भरपाई 263 कोटी 40 लाख रुपये आहे. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यातील पाहूया, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 101 कोटी 89 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 296 कोटी 88 लाख रुपये, काढणी पश्चात जी भरपाई आहे 27 कोटी 77 लाख रुपये, एकूण भरपाई 426 कोटी 55 लाख रुपये परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहेत. आता नांदेडमध्ये पाहूया, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 102 कोटी 62 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 245 कोटी 59 लाख रुपये, एकूण जी भरपाई आहे 357 कोटी 21 लाख रुपये नांदेड जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता हिंगोली, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 26 कोटी 68 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 154 कोटी 36 लाख रुपये, एकूण जी भरपाई आहे 181 कोटी 5 लाख रुपये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. आता पुढचा जिल्हा आपण पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा.
तर बीडमधील ही अपडेट आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती 212 कोटी 76 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहेत आणि धाराशिवमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती 231 कोटी 5 लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना वितरित केले जाणार आहे. तर अशा प्रकारे ही एक शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.